ते बोलतातच, परंतु त्याच्यासोबत हे या सिरीजमध्ये म्हणजे ही जी क्लिप आहे
धुळ्यातल्या माय माऊल्यांचा भाऊ आहे ना तो.
हा मग आता म्हणून मुंबई क्राईम ब्रांचकडे हा तपास सोपवा असं मुख्यमंत्र्यांना सांगून गोटे चौकशा लावून घेतात.
माय माऊली यांचा.
म्हणजे मुंबई क्राईम ब्रांचच्या निपक्षपाती कामकाजाबद्दल या गोटेंच्या क्लिपमुळे जे त्यांच्यावर अवतीभोवती संशयाचं वातावरण निर्माण झालेले आहे त्याचाही सखोल चौकशी करून या प्रकरणाचा पर्दाफाश मुख्यमंत्र्यांनी केला पाहिजे. या करायची SIT आणि त्याच्या माध्यमातून याच्यावर एका न्यायाधीशाची नियुक्ती करून याचा तपास करायचा. मला तरी भीती आहे, तुम्हाला तशी पत्रकार बांधवांना भीती आहे ना, मला पण भीती आहे की मुख्यमंत्र्यांच्या संबंधित हे सगळे विषय आहेत. आमदार गोटे अतिशय जवळीक असलेले मुख्यमंत्र्यांचे असल्यामुळे याची चौकशी कशी होईल कशी नाही याच्यासाठी आमच्या तिथे मुलाखती झाल्या. त्या मुलाखतीमध्ये आमची माझी वैयक्तिक मुलाखत झाल्यानंतर मला एका व्यक्तीने तिथे बाजूला घेतलं आणि त्यांनी सांगितलं की मला तुमच्याशी 2 मिनिटं बोलायचं आहे. मी त्यांना सांगितलं की कोण आपण, त्यांनी सांगितलं की मी कोण आहे हे महत्वाचं नाही आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की तो व्यक्ती कोण आहे महत्वाचा असण्यापेक्षा त्यांनी मला जे दिलं आहे ते महत्वाचं आहे. त्यांनी मला एक पॉकेट दिलं, त्याच्यामध्ये एक पेन ड्राईव्ह होता. त्या पेन ड्राईव्हमध्ये अतिशय खळबळजनक आणि भयानक असे एक अधिकाऱ्यांच्या बाबतीत एका आमदाराचं आणि एका भाजपच्या कार्यकर्त्याचं वक्तव्य आहे, तुम्ही तपासून घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला काय वाटेल त्याच्यावर तुम्ही ती कारवाई करा असं म्हणून त्यांनी मला दिलं आणि मी ते घेऊन रात्री तपासून पाहिलं आणि मग हे सगळी कारवाई मी करतो. त्याच्यामध्ये मोपेलवार यांचा संबंध इथे येतो. त्याच्यामध्ये तिसरा जो व्यक्ती आहे भिसे, हा भिसे भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता, भ्रष्टाचार निर्मूलन समितीवर काम करणारा कार्यकर्ता, मोठ्या नेत्यांशी संबंध असलेला कार्यकर्ता, त्यांनी याच्यातही कबूल केले की मी तुमचा कार्यकर्ता आहे, तुमच्या शब्दाबाहेर जाणार नाही. आणि तो या मांगलेच्या सांगण्यावरून गोटेंशी ही तडजोड काहीतरी आर्थिक व्यवहाराची तडजोड बोलतोय. म्हणजे मांगले आणि भिसे हे दोघं मित्र आहेत किंवा काही व्यवहारातून एकत्र आलेले असतील. भिसे गोटेंशी बोलताना सांगतोय, गोटे त्याला सांगतायत की क्राईम ब्रँचकडे चौकशी दिलेली आहे. क्राईम ब्रँचकडे दिलेली चौकशी ही मोपेलवारांच्या बाबतीत आहे की किडनॅपिंगच्या बाबतीत आहे असं गोटे त्याला गोटेंना तो विचारतोय. गोटेंना तो विचारतो म्हणजे याचा अर्थ असा होतोय की हा मांगले नावाचा व्यक्ती आमदार गोटेंकडे या काही अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचार निर्मूलन समितीचा कार्यकर्ता असल्यामुळे या अधिकाऱ्यांच्या चौकशा लावायच्या, चौकशा लावून यांचे प्रकरण हातात घ्यायचे आणि त्याच्यानंतर हे आमदार गोटेंसारख्या लोकांकडे हे प्रकरण द्यायचे. मग आमदार गोटेंनी त्याच्यामध्ये वर्गीकरण करायचं, ही LQ लावण्यासारखं प्रकरण लक्षवेधी लावण्यासारखं आहे, विधान भवनामध्ये हा विषय उचलण्यासारखा आहे की मुंबई क्राईम ब्रांचकडे देण्यासारखा आहे, याचं त्यांनी वर्गीकरण करायचं. नंतर त्याच्यानंतर या अधिकाऱ्यांना टॉर्चर करायचं. आता तुम्ही झी न्यूजला पण बघितलं असेल, झी न्यूज वगैरे अशा काही इलेक्ट्रॉनिक मीडियावर गोटेंची या मागच्या आठवड्यातच एक मुलाखत झाली होती. त्यांनी या मार्गाच्या बाबतीमध्ये, या मोपेलवार साहेबांच्या बाबतीमध्ये त्यांचं मत मांडलं होतं. त्यांना विचारलं गेलं होतं की आता तुम्ही या प्रकरणाचं काय करणार. त्यावेळेस गोटेंनी सांगितलं की हे प्रकरण मी आता अधिवेशनामध्ये मांडलेलं आहे, याच्यामध्ये हे जे कोणी सनदी अधिकारी आहेत IAS दर्जाचे, या अधिकाऱ्यांनी सर्वांनी मिळून हैदराबादची एक बंद पडलेली कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये 500-700 कोटी रुपयाची गुंतवणूक केलेली आहे आणि ती गुंतवणूक यांची भ्रष्टाचाराचे पैसे जे काळे मनी ब्लॅक मनी आहे तो व्हाईट करून घेण्यासाठी केलेली आहे. त्याच्यामुळे मी एक महिना यांची वाट बघणार, एक महिना वाट बघेल आणि त्याच्यानंतर काय कारवाई करायची त्याचा मी विचार करेल. एक महिना वाट बघणार म्हणजे काय करणार, तुम्ही माझ्याकडे या, माझ्याशी तडजोड करा, माझं काय असेल ते ठरवा, माझ्या काय पेट्या खोक्या असतील ते मला द्या, मी हा विषय इथे थांबवतो, नाहीतर मग मी या विषयाला पुन्हा वाचा फोडेल. म्हणजे अधिकाऱ्यांना दबावात आणायचं, भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांकडून पैसे घेऊन त्यांना पाठीशी घालायचं, हा गोटेंचा धंदा आहे. याच्यामध्ये गोटे या डीसीला सांगतायत, डीसी त्यांना सांगतोय साहेब क्राईम ब्रँचकडे कशी लावली, काय लावली, कोणता विषय आहे, म्हणजे 2-3 झाले किडनॅपिंगची, एक डीसी बोलतोय, ही मोपेलवाल्यांची बोलतोय. याच्यानंतर गोटेंना तो विचारतो, साहेब मी फोनवर तुमच्याशी जास्त बोलत नाही, माझ्या सध्या चौकशी चालू आहे, फोन रेकॉर्डिंग होऊ शकते असं त्याचं म्हणणं आहे. तर गोटे त्याला सांगतात मी काही कोणाच्या बापाला घाबरत नाही म्हणे. म्हणजे यांना लायसन देऊन टाकलंय मुख्यमंत्र्यांनी की तुम्ही बिनधास्त करा, राज्यामध्ये चौकशा करा, कोणाच्या तोड्या पाण्या करायच्या करा, आम्ही सर्व भाऊ मिळून मिळून खाऊ, अशी परिस्थिती या गोटेंच्या वक्तव्यातून अशी जाणवते.